हे पैसे आहेत हो.
पैसे?
हा.
तुळशीचे पानं आहे.
तुळशीचे पानं नाही, पैसे. असे टाकायचे असते.
पैसे.
हा. हे इथं कसं दिसतंय ना, त्याच्यात असं टाकायचं असतं. हे बंद करायचं असतं. मग गेला पैसा, तिला बघायचं चांगलं चालतो असा सुसू सुसू.
कसं चालतो?
कोणता पण दाबा बरं का. हे मोबाईल पण असा बंद कर, असा असा.
तुझा मोबाईल आहे का ते?
हा.
भारी आहे मोबाईल तुझा.
माझा मोबाईल आहे.
हा का?
आणि इथं कॅमेरा पण आहे.
कॅमेरा पण आहे त्याला.
तुमचा सारखा पण तुमचा गोल आहे. असा गोल आहे मोठा.
मोठा आहे ना.
बाजूला एक छोटा गोल आहे. तसं नाही आहे ते.
हा का?
हा.
काय काय आहे तुझ्या मोबाईलमध्ये?
आ?
तुझ्या मोबाईलमध्ये काय काय आहे दाखव.
लाफ्टर शेप्स, घडी, गेम, अजून व्हिडिओ, रील्स, फोन. हे फोन. फोन करायचं हो का?
फोन का?
हम्म. एवढं सारे.
सगळं आहे का?
आणि हे पण गेम आहे, हे पण गेम आहे. आणि अजून हे पण गेम आहे, हे पण गेम आहे.
हो का?
हे पण एक घराचा गेम.
घराचा गेम आहे. भारी आहे बाबा तुझा मोबाईल. सर्वच तुझ्या मोबाईलमध्ये ना?
हा.
गाणे लागतात तुझ्या मोबाईलमध्ये?
आ?
गाणे लागते मोबाईलमध्ये तुझ्या?
दाखवू?
लागते का? हं?
दाखवू?
दाखव ना, लाव बरं. <clears throat> Torch आहे का तुझ्या मोबाईलला?
आहे ना.
आहे का?
यालाच म्हणतात टॉर्च.
टॉर्च म्हणतात का? गाणे पण लागतात, टॉर्च पण आहे ना? हं?
नाही आहे का?
नाही.
आहे ना, पण हे नाही जात इकडं.
बघू, लागत नाही का?
नाही.
लागलं ना.
आ?
<laughs> लागलं होतं ना. थांब, बघ. <laughs> टॉर्च आहे ना तुझ्या मोबाईलला? बघू, दाखव दाखव. छान आहे टॉर्च तुझ्या मोबाईलची ना.
हा.
अंधारात खूप छान दिसते ना?
आ?
अंधारात, अंधार पडल्यावर खूप छान दिसते ना?
हा.
हं?
आणि बंद पण होते, दाखवू?
बंद पण होते का?
हा.
भारी. हं. टॉर्च दिवसा बंद करून ठेवायची ना?
आ?
टॉर्च दिवसा बंद करून ठेवायची, रात्रीच्या वेळेस लावावं लागते ना.
हे बघा.
झाली ना बंद?
आणि इथे दाबा लागते असं असं.
हं.
चालू होते बरं का बघा आता.
टॉर्च दिवसा लावून काय उपयोगाची नाही ना, अंधार पडल्यावर लावावं लागेल ना.
बघा.
लागली का?
बंद झाली, लागली नाही.
बंद झाली. बघू. दिवसा दिवसा लावायची गरजच नाही ना, पण संध्याकाळीच लावावं लागेल ना.
हा.
हं.
दिवसा झाल्यावर आपल्या रोजच दिसते ना. अंधार अंधार झाल्यावर तर काही दिसत पण नाही. मम्मीला म्हणायचं, लाईट नको लावू, माझा मम्मीला टॉर्च आहे, त्यांनी दिसत. लावायचं, थोड्यावर ठेवायचं, बंद झाल्यावर परत उठायचं, लावायचं, ठेवायचं, बंद झाल्यावर परत लावायचं आणि ठेवायचं.
हा ना?
हं.
हा, घरात लावून ठेवली तरी सर्व दिसते ना.
नाही, हे बंद नाही होत, याला वर करावं लागतं असं वर आहे असं.
हा, बंद करून ठेवायचं.
हे असं खाली करा, वर नाही. खाली करावं लागतं.
बंद करून ठेवायचे ना मग.
आई.
झाली का नाही बंद?
आई.
हं.
हं?
बंद नाही झाली?
आई.
झाली ना?
आई.
ओके. बंद केली. अंधार पडल्यावर लावायची असते ना? ओके.
आणि.